गोठ्यासह कुठल्याही वास्तूचे तापमान तब्बल 7 सेल्सिअसपेक्षा कमी करणारा पत्रा, गाईला आराम करण्यासाठी रबरी गादी, वासराला दूध पाजण्यासाठी बाटली, 10 रुपयात 100 किलोमीटर अंतर कापणारी लुना, अत्याधुनिक ट्रॅक्टर ते शेती कामासाठीचे ड्रोन असे तंत्रज्ञान व उत्पादन पाहून शेतकरी व पूरक उद्योगातील लोकांना मिळणाऱ्या सुविधांची माहिती होत आहे. कृषीथॉन प्रदर्शन पाहण्यासाठी राज्यातील शेतकरी भेट देत आहेत. पाळीव जनावरांची काळजी घेणारी उत्पादने आहेत. गाईला आराम करण्यासाठी रबरी गादी, मसाज करण्यासाठी इलेक्ट्रिक ब्रश, थंडावा देण्यासाठी पंखा, गाईला उचलता येईल असे यंत्र आहे. थंडावा देणारा सिमेंटचा पत्रा आहे. विद्यार्थिनी शेतीत सुलभतेने वापरणाऱ्या बाईक बनवल्या आहेत. शेतीविषयक उपकरणे लावता येतील. जाड टायरमुळे शेतीत सहज फिरू शकतात. इलेक्ट्रिक लुना लक्ष वेधत आहे. ती दुग्ध उत्पादकांना वाटपासाठी मदत करते. डाळिंबाचे उत्पादन दिवसेंदिवस वाढत आहे. यासाठी कोल्ड स्टोरेज तयार व्हावेत, निर्यात वाढावी व मोठ्या शहरात डाळिंब पोहोचण्याची गरज आहे, असा सूर तज्ज्ञांनी परिसंवादात व्यक्त केला.
नमस्कार. आज आमचा कृषी प्रदर्शनाचा चौथा दिवस. आजचा प्रतिसाद तुम्हीच बघत आहात की खूप खूपच जास्त आहे आणि आज महिलांचा जो सन्मान झाला, शेतकरी महिलांचा, पूर्ण महाराष्ट्रातून या सगळ्या महिला आल्या होत्या, त्यांचा अतिशय छान सत्कार करण्यात आला. आणि आजची जी गर्दी आहे किंवा शेतकरी इतक्या लांबून लांबून पूर्ण महाराष्ट्रातून किंवा महाराष्ट्राच्या बाहेरून आज येऊन आम्हाला खूप छान प्रतिसाद दिला. उद्या हा प्रदर्शनाचा शेवटचा दिवस आहे, तरी ज्यांचं राहिलं असेल त्यांनी व्हिजिट करायला, त्यांनी पुन्हा या उद्याच्या शेवटच्या दिवशी व्हिजिट करायला. Thank you.
शेतकरी बोलते. आता इथं येऊन म्हणलं तर हे पहिलं उद्घाटन माझ्या हातानेच मी केलं होतं आणि आता दुसऱ्यांनी मला बोलवण्यात आलं आणि इथं खूप शेतकरी वर्ग येतो, एकमेकाची माहिती पडते आणि आमच्यासारख्या आजीसारख्या माणसांना एक यांच्या हाताने पुरस्कार भेटतो. त्या पुरस्कार घेणाऱ्यांना एक कामाची थाप भेटते आणि त्या पुरस्कारापासून एक ऊर्जा भेटते. तर हे आपलं जे शेतकरी वर्ग आहे हा पारंपरिक आपण ठेवला पाहिजे. आपलं हे जुनं जे बेन आहे हे टिकवलं पाहिजे. आपलं ताट विषमुक्त अन्न खायला भेटलं पाहिजे. आणि जाता जाता एक सांगते का, ही काळी आहे आपली माती, ही माती सुद्धा वाचवली पाहिजे तुम्ही आम्ही.
ह्या ज्ञानाचं प्रत्येक गिरायकाने आल्यावर हातात पुस्तक घेऊन वाचायचं, एवढे माझी विनंती आहे तुम्हाला सांगते. नाश्ता करोस्तोवर तुमचा वेळ मी पुस्तकात देते. नाश्ता येऊस्तोवर तुम्ही पुस्तक वाचायचं, 10 पानं जरी वाचले तरी मला ऊर्जा मिळेल, एवढं बोलून.
या प्रसंगी डाळिंब तज्ज्ञ बाळासाहेब गोरे, ह्युमन सर्व्हिस फाउंडेशनचे ट्रस्टी सतीश पाटील, विभागीय प्रकल्प अंमलबजावणी कक्षाचे नोडल अधिकारी सुनील वानखेडे व जिल्हा कृषी अधिकारी संजय शेवाळे, आयोजक संजय नेहारकर, साहिल नेहारकर, अश्विनी नेहारकर उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक रोड.